जीवन जगत असताना आपल्या संपर्कात येणारी लोक मूर्ख आहेत की शहाणी हे कसे ओळखावे हे रामदास स्वामींनी सांगितले आहे. रामदास स्वामींनी लिहिलेला दासबोध हा केवळ भक्तीचा नाही तर दैनंदिन जीवनातल्या गोष्टींबद्दल बोलणारा व्यवहार्य ग्रंथ आहे असे अनेक जण म्हणतात. ज्या काळात दासबोध लिहिला गेला त्या काळातल्या धारणा वेगळ्या होत्या, समाज वेगळा होता, जीवनशैली वेगळी होती, पण त्यात मांडलेले अनेक मूलभूत तत्व आजही लागू पडतात. चला तर मूर्ख लोकांचे कोणते लक्षण असते ते पाहूया. एक, दोन जण बोलत असताना मध्ये शिरणं आणि मग आपल्याला काही कळत नाही म्हणून डोकं खाजवत बसणं हे मूर्खाचं लक्षण आहे. पण विनाकारण हुज्जत न घालणारी, देखल्या देवा दंडवत या न्यायानं न वागणारी व्यक्ती शहाणी ठरते. चला एक उदाहरण पाहूया. पार्ट्यांमध्ये स्मॉल टॉक हा गमतीशीर प्रकार आहे. आपण कुणाशी तरी महत्त्वाचं बोलत असताना तिसरी व्यक्ती मध्येच टपकते आणि हवापाण्याच्या गप्पा मारते. आपल्याला जिथं कुणी विचारत नाही अशा गप्पांमध्ये घुसून हसं करून का घ्यायचं असतं बरं? नाही, दोघं जण बोलत असल्यावर मध्ये घुसायचं नाही. दोन, भांडण होत असताना ते सोडवण्याऐवजी जो गंमत पाहत उभा राहतो आणि जो खरं सोडून खोटं सहन करतो तो मनुष्य मूर्ख आहे असं दासबोध म्हणत. पण वाचाळ माणसाशी न भांडता जो सुज्ञानांच्या सहवासात राहतो तो शहाणा असे समर्थ सांगतात. रस्त्यात कुणाचं भांडण सुरू असेल तर अनेक जण आपापले कॅमेरे, फोन काढून ते रेकॉर्ड करायला सुरू करतात. दुसरा कुणी अशा परिस्थितीत सापडलेला पाहून त्यातून आपलं मनोरंजन करून घेणं कितपत योग्य आहे हो? त्या उलट समजूतदार माणूस दुसऱ्याच्या भांडणांकडे स्वतःच्या करमणुकीसाठी बघत बसत नाही. तसंच भांडकुदळ लोकांशी हुज्जत घालण्यात वेळ वाया घालवत नाही, तो शहाणा आहे असं रामदास स्वामी सांगतात. तीन, स्वतःची टिमकी वाजवणारा आणि अडचणीत सापडलेला असताना ती दूर करण्याचं सोडून वाडवडिलांच्या कर्तृत्वाशी फुशारकी मारणाऱ्या माणसाला समर्थांनी मूर्ख गणला आहे. या उलट एखादी व्यक्ती जवळची आहे म्हणून तिला पाठीशी घालत नाही आणि आपलाच मोठेपणा सांगत बसत नाही, त्याला शहाणा मानला आहे. बेशिस्त वागून वरून आणि वाद घालणारा मूर्ख ठरतो. चार, दुसऱ्यावर विसंबून राहून जो प्रयत्न करणं सोडून देतो आणि आळशीपणातच समाधान मानतो त्याला मूर्ख मानावं असं रामदास म्हणतात. या उलट आळस झटकून दुसऱ्याबद्दल चहाड्या मनात न ठेवता जो संपूर्ण विचार करून प्रत्येक काम हाती घेतो तो शहाणा मानावा असं म्हटलं आहे. पाच, घरी जो विवेकाच्या गप्पा मारतो पण चार चौघात त्याबद्दल बोलायला लाजतो आणि आपलं मत मांडताना गांगरून जातो त्याची गणना समर्थ रामदास मूर्खात करतात. या उलट धीराने चार चौघात बोलणाऱ्या आणि लोकांची निंदा अपमान केला तरी आपला धीर न सोडणाऱ्याला शहाणं समजलं आहे.
बघा मित्रमैत्रिणींनो, योग्य मत मांडायला घाबरू नये. सोशल मीडियावर निनावी अकाउंट काढून शिवीगाळ करणारे अनेक असतात, पण सखोल चर्चेची वेळ आली की धूम ठोकतात. त्याउलट ट्रोल्सच्या टोळ्यांना न भीता सारासार विचार करून बनवलेलं मत जर एखादी व्यक्ती मांडत असेल तर रामदास स्वामींच्या लेखी तो व्यक्ती शहाणा आहे. सहा. विद्या, वैभव, धन, सामर्थ्य यातलं काहीही नसताना जो फुकाचा गर्व बाळगतो तो खरा मूर्ख आहे. या उलट आपलं कर्तृत्व नसताना केवळ मिंदेपणाने मिळणारं अन्न, मग ते स्वतःच्या वडिलांनी दिलेलं का असेना, जी व्यक्ती खात नाही ती व्यक्ती शहाणी असते. स्वतःच्या बळावर यश मिळवते, स्वतःच्या हिमतीवर सर्व काही संपत्ती कमवते, तीच व्यक्ती खरी शहाणी असते. सात. जो अस्वच्छ आणि अव्यवस्थित राहतो तो मूर्ख आणि जो टापटीपीत राहतो तो शहाणा. शाळेत स्वच्छता आणि नीटनेटकेपणाच्या गुणांना महत्त्व का दिलं जातं माहीत आहे ना? स्वच्छ कपडे घालणारा आणि बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला कुठे चाललास असं न विचारणारा शहाणा असतो, असंही दासबोधांनी म्हटलं आहे. स्वच्छतेला प्राधान्य देणारा व्यक्ती शहाणा असतो. आठ. आपल्यापेक्षा सामर्थ्यवान असणाऱ्यांचा जो मत्सर करतो आणि मिळू शकणार नाही अशा गोष्टींचा हेवा करत राहतो त्याला समर्थ मूर्ख मानतात. या उलट स्वतःच्या सामर्थ्यावर काम करणारा, आपल्यावर असलेल्या उपकारांची जाणीवपूर्वक परतफेड करणारा आणि इतरांचा विश्वासघात न करणारा व्यक्ती शहाणा ठरतो. मत्सर आणि हेवा मूर्खांची लक्षणे मानली जातात. नऊ. कामापुरता मामा या न्यायानं वागणारा माणूस मूर्ख असतो असं रामदास सांगतात. नको तिथे बुद्धीचा, ताकदीचा, पदाचा वापर करून गैरवर्तन करणाऱ्याला मूर्ख समजावे. दिलेल्या शब्दाला जागणारा, योग्य तिथं बळाचा वापर करण्यात न कचरणारा आणि स्वतःची एखादी गोष्ट केल्याशिवाय दुसऱ्याला त्याबद्दल न ऐकवणारा माणूस शहाणा मानावा असंही ते सांगतात. दहा. पुस्तकांची निगा न राखणारा जो माणूस मुळातील अक्षरे वाचायची सोडून त्यात स्वतःकडच्या मजकुराची भर घालतो तो मूर्ख मानला जातो. दुसरीकडे आपल्याबद्दल वाईट समज पसरणार नाही याबाबत जो जागरूक असतो आणि जो सतत सत्याचा पाठपुरावा करतो तो शहाणा असतो. अकरा. काही कारण नसताना जो उगीच हसत सुटतो, दुसऱ्याने दिलेला योग्य सल्ला ऐकत नाही, पुष्कळ लोकांशी जो भांडतो, स्वकीयांना दूर करून जो परकीयांशी मैत्री करतो, येता जाता दुसऱ्याची निंदा करतो, पुष्कळ जण जागत बसले असता जो मध्येच हातपाय ताणून झोपतो, दुसऱ्याच्या घरी भरमसाठ जेवतो, आपला मान किंवा अपमान जो स्वतःच्या तोंडाने उघड करतो, जुगार, चोरी, चहाडी, परस्त्री या व्यसनात जो मग्न असतो तो एक मूर्खच मानला जातो.
बारा. मोठ्या अहंकाराने वागतो. तसा अधिकार नसताना दुसऱ्यावर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतो. आपण स्वतःची आपली तारीफ करतो. एकीकडे घरी दुर्दशा असताना आमचे पूर्वज असे होते असे बडाई मारतो, तो एक मूर्ख असतो. त्या उलट अधिकार असताना सुद्धा, हातामध्ये पद सत्ता असताना सुद्धा एखाद्याला त्रास न देता मदत करतो, तो खरा शहाणा असतो. तर मित्रमैत्रिणींनो, मूर्ख आणि शहाणा याबद्दलची लक्षणे कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.